नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर घरामध्ये बसून आलेला जाम कंटाळा. बायको बोलत होती कुठे बाहेर फिरायला घेऊन जात नाही म्हणून, मग कुठे एवढ्या भर पावसात घेऊन जायचं म्हणून आजूबाजूला कुठे जवळपास नियर बाय स्पॉट आहे का फिरायला म्हणून बघितलं. तर गुगलवरती मला दिसलं की बाजूला जोगेश्वरीला jogeshwari caves आहे ती बघायला, म्हणून दोघं जण निघालो. तर गाडी काढली आणि हा आपला राम मंदिरचा मृणालताई गोरे फ्लायओव्हर. फ्लायओव्हरवर मस्त पावसातनं जाताना जर तुम्हाला ट्रेनने प्रवास करायचा असेल तर तुम्ही ट्रेनने पण येऊ शकता. ट्रेनने तुम्हाला जोगेश्वरी स्टेशनला उतरायचं आहे. जोगेश्वरी स्टेशनवरून जोगेश्वरी ईस्टला यायचं आणि जोगेश्वरी ईस्टवरून एक पंधरा ते वीस मिनिटाच्या डिस्टन्सवरती jogeshwari caves आहे. एक अप्रॉक्स दीड किलोमीटर आहे. सो तुम्ही वॉक इन पण येऊ शकता या तिथून तुम्ही रिक्षा करून पण तिकडे येऊ शकता. आणि जे व्ही एल आरवरती प्रतापनगर बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपवरनं पण तुम्हाला एक पाच मिनिटाच्या अंतरावरती ते jogeshwari caves एकदम जवळ आहे. पोचलो ईस्टला आणि ईस्टला आपलं गोरेगावचा फेमस नेस्को. सध्या आता आम्ही पोचलो आहोत जोगेश्वरी केव्सच्या एंट्रन्सवरती. तर हा मेन एंट्रन्स आहे. उजव्या साईडला गणपती बाप्पा आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आणि त्या लेफ्ट हँड साईडला जोगेश्वरी केव्ह बद्दल माहिती दिलेली आहे.
आज आम्ही आलो आहोत जोगेश्वरी येथील jogeshwari caves बघण्यासाठी. तर सध्या त्याच्या एंट्रीवरती आहोत. सो तुम्हाला पण दाखवतो jogeshwari caves कशी आहे. इतकी वर्ष झालं, अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झालं गोरेगावला राहतो, जोगेश्वरीला पण खूप येणं जाणं होतं, पण कधीच माहिती नव्हतं की जोगेश्वरीला ही केव्ज आहे म्हणून. सो लकीली आज माहिती पडली आहे म्हणून त्वरित एवढा पाऊस पडत असताना सुद्धा घरातून आम्ही दोघं जण निघालो आणि ही केव्ज बघण्यासाठी आलो. सो तुम्हाला पण दाखवतो ही केव्ज कशी आहे ती बघा. तर हा केव्जचा आतमध्ये जाण्याचा एंट्री गेट आहे. पावसाचा आवाज येतोय मस्तपैकी आणि इथून पावसाचं पाणी पडतंय.
बंद आहे वाटतं आतमध्ये.
देव जाणे. हा बंद आहे.
अरे रे.
हे काय थोडा प्रॉब्लेम झाला. आम्ही एवढं पळत पळत आलो ते जोगेश्वरी केव्स बघण्यासाठी, बट सो आमचा झाला पचका. पळत पळत पावसामध्ये भिजत आम्ही आलो जोगेश्वरी केव्स बघण्यासाठी, बट तिथे गेल्यावरती कळलं की ते केव्स म्हणजे केव्स चालू आहे, पण केव्सच्या आतमध्ये जे मंदिर आहे त्या मंदिराचा दरवाजा बंद होता. सो आम्हाला काय बघायला मिळालं नाही. तिथे आजूबाजूला विचारलं, बट ते म्हणाले चार पाच वाजता चालू होईल, बट नो गॅरंटी. सो त्याच्यामुळे आम्ही आता असा डिसिजन घेतला आहे की पुन्हा रिटर्न गो टू होम. आम्ही पुन्हा एकदा आता परत इथे आलो आहोत जोगेश्वरी केव्ससाठी, कारण की मगाशी आलो तेव्हा बंद होतं. तर आम्ही इथे आजूबाजूच्या दुकानांमध्ये विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की साडेचार पाच वाजता हे चालू होतं म्हणून. आतमध्ये मंदिर आहे. सो आम्ही आता किती वाजले? पाच वाजले. सो आतमध्ये आता जातो आणि ते मंदिर कसं आहे ते बघूया. लकीली आम्हाला ते पाच वाजता चालू झालं आणि मिळालं. तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो ते मंदिर कसं आहे ते. हा जोगेश्वरी केव्सचा आतमधला मंदिराचा दरवाजा आहे.
गेटच्या आतमध्ये एंट्री करता समोरच तुम्हाला जोगेश्वरी देवीचं मंदिर दिसेल आणि उजव्या साईडला शंकराचं मंदिर आहे. सो प्रथम आम्ही शंकराच्या मंदिराच्या इथे गेलो. जोगेश्वरी लेणी ही भारतातील जोगेश्वरी या मुंबई उपनगरात स्थित आहे. लेणी सहाव्या शतकात चालुक्य राजवटीच्या आहेत. अजिंठा आणि एलिफंटाच्या उत्खननादरम्यान सापडले. जोगेश्वरी हे भारतातील सर्वात जुने मोठे गुहा मंदिर आहे आणि एकूण लांबीच्या दृष्टीने सर्वात मोठे आहे. मंदिराच्या इथे गेल्यानंतर हा नजारा बघून राहवलंच नाही. सो तुम्ही पण हा नजारा बघा.
एकदम मस्त वॉटरफॉल आणि इथे पाणी साठलंय सगळं. असं वाटतंय कोणाचं तरी तुळशीचं.
जोगेश्वरी केव्सच्या आतमध्ये एंटर करताच तुम्हाला समोर जोगेश्वरी देवीचं मंदिर दिसेल. उजव्या साईडला तुम्हाला शंकराचं मंदिर आहे. शंकराच्या मंदिराच्या बाजूलाच हनुमानाचं मंदिर आहे. जर अजून पुढे गेल्यानंतर तिथे तुम्हाला गणपतीचं मंदिर आहे आणि वरती गेल्यानंतर आणि केव्सच्या इथून पुढच्या साईडून एक रस्ता आहे वरच्या साईडला जाण्यासाठी, तिथे वरती गेल्यानंतर तुम्हाला दत्ताचं मंदिर भेटेल. संपूर्ण केव्समध्ये जिथे जिथे मंदिर आहे तिथे तिथेच तुम्हाला लाईट्स मिळतील. बाकी ठिकाणी पूर्ण असा अंधार असतो, काळोख असतो. जिथे जिथे सनलाईट पडेल तिथेच तुम्हाला उजेड भेटेल. बाकी बाकीच्या ठिकाणी केव्समध्ये सगळीकडे असा अंधारच असतो, कारण तिथे जास्त लाईट्स वगैरे नाही आहेत. फक्त मंदिरं जिथे जिथे आहेत तिथे त्यांनी लाईट्स लावलेले आहेत. बाकीच्या ठिकाणी पूर्ण काळोख असतो. सो जाताना तुम्ही केअरफुली जा, सोबत तुमच्या मोबाईल असतोच, तर मोबाईलचे टॉर्च लावून तुम्ही जाऊ शकता. केव्सच्या आतमध्ये येण्याचा हा मेन गेट आहे. मेन गेटच्या समोर जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि मंदिराच्या अवतीभोवतीचा हा पॅसेज आहे. मंदिराच्या चारी बाजूने तुम्हाला असा गोल फिरण्यासाठी आणि हे जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे.
जागा आहे.
आम्ही ज्यावेळेस केव्समध्ये आलो त्यावेळेस जास्त कोणी नव्हतं तिथे केव्समध्ये, मग नंतर हळूहळू लोक यायला लागले. तर हा बघा मेन गेटमधनं लोक आतमध्ये येत असताना. आणि आता हा इकडनं पुढे गणपतीचं मंदिर आहे, तिकडे जाण्याचा हा रस्ता आहे. इथे पूर्ण असं पाणी भरलेलं आहे, सो म्हणून त्यांनी इथे मध्ये असे दगड टाकलेले आहेत, त्या दगडांवरनं यायचं आहे.
काय करतात?
तर इकडनं रुची येते, तर बघा ती कशी दगडांवरनं हा असं ह्या अशा प्रकारे दगडांवरनं ह्या साईडला यायचं आणि पुढे गेल्यानंतर तिथे गणपतीचं मंदिर आहे.
चल चल ये, हा ये. अरे खाली नदी नाही <laughs> ये, थांबा इथेच. सध्या त्या गुफेतनं आम्ही इकडे गणपती मंदिराच्या इकडे जात आहोत. तिथे आजूबाजूला खूप सुंदर असा व्ह्यू आहे. ये.
आई बोललीच होती की इथे मुलं अभ्यास वगैरे करायला जातात. ह्या शिड्यांनी असं वरती जायचं सध्या. सो इकडे आता सध्या वरती बघूया काय आहे. क्लिअरिटी पण नाही इथे व्यवस्थित. बघूया मस्त छोटे छोटे गुफा आहेत आणि पूर्ण त्याच्यावरती शेवाळ शेवाळ झालं. आणि इथे हे असा वरती व्ह्यू आहे संपूर्ण. काय मग बघितली जोगेश्वरी केव, जोगेश्वरी देवीचं दर्शन बघितलं, घेतलं. सो तुम्हाला पण यायचं आहे तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या डिटेल्स देतो, इथे कसं यायचं, काय यायचं ते, आणि ह्याचा टाइम टेबल जो काय आहे तो पण सांगतो. आणि होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.